तर प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आज खूप मोठा ट्विस्ट आलाय. या पूर्णाजी तर आधी खूप ओरडत असतात कल्पनाताईला, काय गं कल्पना, असा पदर खोचून तू स्वयंपाकघरात काय करतीयस आणि हा पसारा बघण्याची वेळ का आली आहे माझ्यावर, कुठे गेली तुझी सून? कल्पनाताई म्हणतात, अहो आवडते ना मी कल पूर्णाई. लगेच त्या म्हणतात, अगं हजार कामं तू करणार आहेस का, ती मुलगी काय करणार आहे मग, नुसती बाहेर फिरत राहणार आहे का? कल्पनाताई म्हणतात, अहो सायली सगळा स्वयंपाक करून गेली आहे पूर्णाई, अहो मीच म्हणले तिला मी तुमची भाजी टाकते म्हणून. आता पूर्णाजी म्हणतात, सगळी कामं तूच कर असं सांगितलं का तिने तुला? मग कल्पनाताई म्हणतात, नाही हो, असा पसारा सगळं कसं काय झालं कळतच नाहीये. आता अस्मिताला वाटतं काही मध्ये बोलेल कल्पना म्हणून लगेच म्हणते ती, अगं मम्मा तुला ना तिच्या चुका दिसत नाही, शी बाई हा पसारा कसा खपवून घेता तुम्ही, तुमचं तुम्हालाच माहिती. पूर्णाई म्हणतात, बस कर आता कल्पना, किती कौतुक करशील तुझ्या सुनेचं, हे असं लाड करतेस ना तू म्हणूनच तुझ्या डोक्यावर बसली आहे ती सारखी, मन मानेल तसं वागत असते ती. आणि अर्जुन तो तर आहेच तिची वकिली करायला. कल्पना ताई म्हणतात, अहो पूर्णाई सायलीनं थोड्या वेळासाठीच बाहेर गेली आहे, तिला फोन करून विचारते मी ती परत कधी येणार आहे ते. पूर्णाई म्हणतात, काही गरज नाहीये तिला फोन करायची, त्या महाराणींना जेव्हा यायचं ना तेव्हा येऊ देते, बघू तरी या घराची किती तासाने तिला आठवण येते ते. पण आता मात्र तिला लगाम घालायलाच हवा कल्पना, तुझी सून असं घरदार वाऱ्यावर सोडून गेली तर बघ आता यापुढे ती माझ्या परवानगीशिवाय एक पाऊल सुद्धा घराबाहेर जाणार नाही हे लक्षात असू दे. अस्मिताला खूप मजा येते पूर्णाजी भडकलीये म्हणून. पण प्रेक्षकांनो, आता हे रविराज खूपच दुखावले गेले तिकडे, ते विचार करतायत की हे काय होऊन बसलंय आणि ते विपुलची माफी मागतात की खरंच मला कल्पना नव्हती, मला माफ करा. प्रियाने आपल्या पायावर धोंडा मारून घेतलाय हे सगळं करून. आता प्रिया लगेच म्हणते, बाबा. आता ते रविराज हात झटकतात जोरात प्रियाकडे बघून. प्रिया नाटकं करत असते, बाबा तुम्ही माफी नका मागू न, अरे सँडी तू जा बाबा इथून जा, ए विपुल तू घाल बरं मला अंगठी, घाल तू, बाबांची इच्छा आहे ना मी करेल तुझ्याशी लग्न, घाल तू अंगठी. विपुल म्हणतो, नाही ग तन्वी, तुझं माझ्यावर प्रेम नाहीये, तुझं या सँडीवर प्रेम आहे आणि तुझ्या मनाविरुद्ध मी तुला कशी अंगठी घालेल ग तन्वी, असं नाहीये ना ग तन्वी, हे बघ तू सँडीशी लग्न कर हं, all the best for your future. आता हा तन्वीला घेतलेली अंगठी त्या <laughs> रविराजांकडे देतो, तेव्हा त्याची आई म्हणते, अरे बावळट, त्यांच्याकडे काय देतोय अंगठी, त्यांनी घेतलेली अंगठी मार त्यांच्या तोंडावर आणि चल निघ इथून. आता आणखीन किती अपमान सहन करणार आहेस तू, आता चल इथून आधी. आता तो विपुल नुसता प्रियाकडे बघतो आणि तिथून निघून जातो आणि ही प्रिया आता सँडीकडे बघून हसते आणि तो सँडी तिच्याकडे बघून हसतो. पण आता रविराजांना खूप टेन्शन आलंय आणि गुरुजी मात्र अजून बिचारे अजून तिथेच उभे आहेत. <laughs> काही दाखवतात आता प्रेक्षकांनो. आता पुढे आपण पाहतोय ही अस्मिता विचार करत असते की सायली आणि अर्जुन सोबत आले ना तर मज्जा येईल, मी आग लावलीच आहे त्यात पेट्रोल ओतलं जाईल. आणि कल्पनाताई पण वाट बघत असतात आणि विचार करत असतात, अरे देवा नेमका आजच सायलीला एवढा उशीर कसं काय झाला. अस्मिता पूर्णाजीला अजून भडकवत असते, बघ ना पूर्णाजी आपल्या घरी भरपूर भाजी येणार आहे, बघ किती उशीर झालाय सायलीला. आता तेवढ्यात अर्जुन आणि सायली आलेत. मग पूर्णाजी म्हणतात आणली का भाजी? नाही, कुठे आहे भाजी? सायली काही बोलणार तेवढ्यात पूर्णाजी म्हणतात छान, म्हणजे मला जे वाटलं होतं ती शंका खरी ठरली. तर ही मुलगी कारणं देऊन घराबाहेर पडली आणि दिवसभर अर्जुन बरोबर भटकत होती. कसं ग कल्पना तू हे सगळं खपवून घेतेस? काम चुकारपणाची हद्द झाली, थोडी लाज नाही, मोठ्यांचा धाक नाही, ही मुलगी स्वतःच्या मनाला येईल तसं वागते, काय तर म्हणे सुभेदारांची सून म्हणे. कल्पनाताई म्हणतात नाही हो पूर्णाई, सायलीने सगळं काम आटपूनच घराबाहेर गेली होती. मग पूर्णाई म्हणतात किती किती बाजू घेणार आहेस कल्पना तिची, ही सगळा घरात किती पसारा करून गेली ते बघितलं नाहीये का मी? सायली म्हणते की हे कसं शक्य आहे, मी तर सगळं आवरून निघाले होते. पण लगेच अस्मिता म्हणते ए तू काय पूर्णाजीशी वाद घालणार आहेस का ग? पण आता पूर्णाई म्हणतात इतके दिवस मी गप्प होते पण आता बस झालं, आता ह्या मुलीचं वेगवेगळे कारणं देऊन घराबाहेर जाणं मी आता बंद करणार आहे कल्पना. बाहेरची कामं करायला इतर माणसं आहेत घरात, ही मुलगी घर सोडून बाहेर पडणार नाही म्हणजे नाही. आता असं फरमान सोडून पूर्णाजी गेल्यात तिथून निघून. अर्जुन काही बोलत नसतो म्हणून अस्मिता विचार करते अर्जुन एक शब्दही बोलत नाहीये, पूर्णाई एवढी बोलतीये या मुलीला तर. आता अर्जुन एकच शब्द बोलतो, मी तुम्हाला मी तुला हे सांगत होतो सायली की तुला घर आणि ऑफिस नाही जमणार, असं बोलून तो तिथून निघून जातो. आता या रविराजांना प्रचंड टेन्शन आलंय की हे काय होऊन बसलंय. आता ही सुमन पण म्हणत असते की नका हो भाऊजी एवढं टेन्शन घेऊ, बोलून टाका मनातलं. प्रियाला खुणवतो हा नागराज. मी म्हणते बाबा बोला ना माझ्याशी, तुम्ही ओरडा हवं तर चिडा माझ्यावर, मला नातं नव्हतं लपवायचं माझं आणि सँडीचं. पुढे प्रिया काही बोलणार तेवढ्यात रविराज खूप चिडतात आणि म्हणतात नागराज हिला खोलीमध्ये जायला सांग तिच्या. नागराज म्हणतो हो हो दादा सांगतो. लगेच प्रिया म्हणते बाबा तुम्ही बोलणार नाही का माझ्याशी? ते पुन्हा ओरडतात रविराज, नागराज हिला सांग खोलीत जायला. नागराज म्हणतो तन्वी तू वर जा. आता सुमन म्हणते भाऊजी तुम्ही इतकं टेन्शन नका घेऊ, आपण तन्वीच्या बाजूने विचार करायला हवा आता. नागराज म्हणतो बिचारी तन्वी रे दादा, खूप खचून गेलीये ती. अरे ती खोटं बोललीये पण हे सगळं तुझ्यासाठी रे, तुला वाईट वाटू नये म्हणून तिने लपवाछपवी केली आहे. रविराज म्हणतात अरे नागराज तिने कधी कुठली गोष्ट करू नये असं मी कधी वागलोय का? किती स्वातंत्र्य दिलं मी आतापर्यंत तिला, मी माझी मतं तिच्यावर कधीच लादली नाहीये आणि तिलाही माहितीये मी असा बाप नाहीये. मी माझं प्रत्येक पाऊल तिच्या आनंदासाठीच उचललंय, पण तिने तिच्या साखरपुड्याच्या दिवशी असं वागावं, एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून लपवावी. हे इतके दिवस आपल्या सगळ्यांपासून ती हे लपवत आलीये, खोटं बोलत आलीये. अरे खोटं बोलण्यामध्ये एवढी सफाई, इतकी लपवाछपवी आणि एवढा बेमालूमपणा. कधी कधी तर मला असं वाटतं ना की ती माझी आणि प्रतिमाची मुलगीच नाहीये. आता हे ऐकल्यानंतर नागराजचे धाबे दणाणले, तो लगेच समजवायला लागतो रविराजांना, अरे दादा एवढं टोकाचं पाऊल काय गाठतोयस तू, असं काही पण काय बोलतोयस, लहान आहे तन्वी, अरे मुलं नाही होत म्हणजे पालकांसमोर असं नाही बोलत या गोष्टी.
सुमन म्हणते, अहो भाऊजी, मलाही वाटतंय की तन्वी ना गेल्या दिवसापासून खूप डिस्टर्ब होती, माझ्याच मेलीच्या लक्षात आलं नाही, ती जरा अस्वस्थ वाटत होती हो काही गेल्या दिवसापासून. आपल्यालाच कळायला हवं ना तिच्या मनात काय चाललंय ते. आता लगेच नागराज म्हणतो, दादा तू कुठल्याच गोष्टीचा विचार करू नको, तू आता आराम कर बरं, जा. आता हे रविराज खूप असे टेन्शन टेन्शनमध्येच त्यांच्या खोलीत जात आहे. पुढचा सीन त्यांनी साक्षी आणि चैतन्याचा दाखवला आहे. साक्षी त्याच्यासाठी काहीतरी बनवून आणते आणि म्हणते, बघ I am proud of myself, किती मस्त बनवलं आहे मी सूप तुझ्यासाठी आणि चायनीज पण करणार आहे रात्री, तुला आवडतं ना चायनीज, थोडी मेहनत लागली तरी चालेल पण तुझ्यासाठी काहीही करू शकते मी. चैतन्य म्हणतो, thank you साक्षी. मग साक्षी म्हणते, तू हे काय करतोयस? चैतन्य म्हणतो, अगं महत्त्वाचे पेपर्स आहेत काही केसेसचे, ते मी अर्जुनला परत करतोय. साक्षी विचार करते, अरे यातच तर असतील आश्रमातले पेपर. मग ती चैतन्याला म्हणते, अरे चैतन्य हे पेपर तू का देतोयस? नाही म्हणजे तुझ्या आणि अर्जुनच्या मैत्रीचे हे होप्स आहेत, ते देऊन टाकू नकोस त्याला परत. चैतन्य म्हणतो, हो ग साक्षी, तुझं मन किती चांगलं आहे, पण मला ना हे पेपर्स माझ्याकडे ठेवायचेच नाही आहेत. उगा अर्जुनला असं वाटायला नको की मी त्याची माहिती कुठे लीक करतोय म्हणून. मी अर्जुनच्या पिऊनला बोलवलंय, तो इथे येतच असेल. तेवढ्यात तो सुभाष म्हणजे अर्जुनच्या ऑफिसचा पिऊन आलाय. चैतन्याने त्याला पेपर दिले आणि सांगितले की अर्जुनच्या हाती सुपूर्त कर. सुभाष म्हणतो, दादा अहो हे का देताय तुम्ही मला? सरांची आणि तुमची जोडी लाखात एक आहे, तुम्ही का ऑफिस सोडताय? चैतन्य त्याला काहीच बोलू देत नाही आणि म्हणतो, अरे हे बघ सुभाष, तू जा लवकर, तुझा बॉस चिडेल तुझ्यावर. आता इकडे नागराज म्हणतो, काय ग ए प्रिया, तू इथं वेफर्स काय खात बसली आहे, तिकडे घरात आग लागली आहे. लगेच ही म्हणते, काय एवढे टेन्शन घेताय ओ, थोड्या वेळ तो किल्लेदार भडकेल मग आपोआप गपचूप बसेल तो, तुम्ही एवढे टेन्शन नका घेऊ हो. आता मस्त गार गार वाटतंय मला. आता नागराज म्हणतो, काय गार गार वाटतंय, अगं तो दादा तिथे चिडलाय, साधं सुद्धा चिडणं नाहीये त्याचं, तो काय म्हणला माहितीये का? प्रिया म्हणते, काय म्हणला तो? आता नागराज म्हणतो, त्याने मला सांगितलं की कधी कधी त्याला वाटतं तन्वी म्हणजे त्याची मुलगीच नाहीये. मग प्रिया घाबरते आणि म्हणते, बापरे किल्लेदार असं बोलला? नागराज म्हणतो, हो असंच बोललाय दादा, तुझी अति नाटकं ना आमच्या अंगाशी येणार आहे एखाद दिवशी. त्याला जर संशय आला आणि त्याला कळलं ना खरी तू कोण आहे आणि त्याने जर विचार केला ना तुझी ओळख सगळी शोधून काढायचं तर अवघड होईल आपल्याला. प्रिया म्हणते, अरे यार काय करू आता मी, माझं नशीब पण इतकं घाण आहे ना, मी या हुशार वकिलाच्या घरात कुठून आले. पण नाही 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 नाही, त्याच्या डोळ्यावरची ती लेकीच्या प्रेमाची पट्टी उतरायला नको, नाहीतर आपण गोत्यात येऊ. नागराज म्हणतो, हो प्रिया काहीही कर, कसलाही जुगाड कर, त्याची लेकीची जी पट्टी आहे ना डोळ्यावरची ती अजून घट्ट झाली पाहिजे, त्याला विश्वास बसला पाहिजे की तूच खरी तन्वी आहेस म्हणून. प्रिया लक्षात ठेव, तुला काहीही करून हे करायचंच आहे. आता हे खूप सीन दाखवले त्यांनी प्रेक्षकांना आज. आता सायली आली आहे इकडे कल्पना त्यांच्या रूममध्ये आणि म्हणते, आई हो बाबा नाही आले अजून? कल्पना ते म्हणतात, नाही गं, त्यांना खूप कामाचा व्याप आहे ना. मग सायली त्यांना तिथे बसवते आणि डोक्यावर हात ठेवते त्यांचा.
आणि म्हणते, आई मला ना तुमच्याकडनं एक वचन हवंय. तुम्ही मला तुमची मुलगी मानता ना? मी या घराचा नेहमी भल्याचा विचार करते हेही मानता ना? कल्पनाताई म्हणतात, अगं हो अर्थातच, असं का विचारतीयस तू, काय झालंय सायली? मग सायली म्हणते, आई मी तुमच्याकडे ना काहीतरी मागणार आहे, पण त्याचं कारण मी तुम्हाला नाही सांगू शकणार सध्या, तरीही तुम्हाला माझ्यावर असलेला विश्वास कायम ठेवावा लागेल. मग कल्पनाताई म्हणतात, काय झालंय सायली? मग सायली सांगते, आई मला ह्यांच्याबरोबर ह्यांच्या ऑफिसमध्ये जायची परवानगी द्याल त्यांची मदतनीस म्हणून, मला ह्यांच्यासोबत काम करायचे. आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. आता पुढे आपण पाहतोय ही साक्षी गेली आहे अर्जुनकडे त्याला मनवायला, पण आता अर्जुन चिडतो आणि म्हणतो, मला तुझ्यासारख्या खोटारड्या पोरीचं काही ऐकून घ्यायचं नाहीये. आज तू चैतन्याला फसवलंयस त्या आश्रम केससाठी, उद्या तू कोणासोबतही प्रेमाचं नाटक करशील प्रॉपर्टीसाठी. पण आता तो तिच्या कॅरेक्टरबद्दल बोलायला जातो तेव्हा चैतन्य ओरडतो आणि म्हणतो, अर्जुन सुभेदार तुझी लायकी नाहीये साक्षीच्या कॅरेक्टरबद्दल बोलायची. अरे देवा, आता सायलीला कळे ना की ह्यांचं भांडण मिटवावं कसं. पण प्रेक्षकांनो, त्यांनी ना आता मालिका थोडी तरी पुढे सरकवायला हवी, कारण आता हे सगळं ना खूपच रटाळ होत चाललंय. काय वाटतंय तुम्हाला या बाबतीत मला नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका हो. धन्यवाद.